30 वर्षीय महिला म्हशीला घेऊन चरण्यासाठी जंगलात गेली होती. तिथे झाडाझुडपात दोन अज्ञात व्यक्ती महिलेची वाट पाहत बसले होते आणि या घटनेची जगभरात चर्चा आहे. एका म्हशीने आपल्या मालकिनीची कशा प्रकारे इज्जत वाचवली आहे, पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. माहितीनुसार ही घटना बेंगळुरूमधील आहे. बेंगळुरूच्या हावेरी जिल्ह्यातील हिरेमरहल्ली गावातील एका 30 वर्षीय महिला गावातील लोकांच्या पाळीव प्राण्यांना चरायला घेऊन जाते. घटनेदिवशी ही महिला म्हैस घेऊन चरण्यासाठी जंगलात गेली होती. दरम्यान निलगिरीच्या झुडपात म्हशी चरत असताना आरोपी बसवराज वयवर्ष 34 आणि परशुराम वयवर्ष 32 यांनी महिलेला पत्ता विचारण्याच्या बहाण्याने बळजबरीने तिची छेडछाड सुरू केली. महिलेने विरोध केला असता दोघांनी तिला बळजबरीने झुडपामागील मंदिरात ओढले. एवढंच नाही तर या दोघांनी त्याची इज्जत लुटण्याचाही प्रयत्न केला. ते तिची वस्त्र फाडणार होते. महिलेने मदतीसाठी आरडाओरडा सुरू केला. आवाज ऐकून अचानक त्या महिलेची एक म्हैस तिथे आली आणि तिने आपल्या धारदार शिंगांनी दोन्हीही लोकांना मारहाण करण्यास सुरुवात केली. म्हैस आपल्यावर हल्ला करत असल्याचं पाहून दोन्हीही आरोपी घाबरले आणि त्यांनी त्या महिलेला सोडून जीव वाचवण्यासाठी पळून जाणंच योग्य मानलं. वृत्तानुसार महिलेने पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून दोन्हीही आरोपींविरुद्ध सावनूर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. गुन्हा दाखल झाल्यानंतर महिला घरी परतली तेव्हा तिने आपल्यासोबत घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. महिलेची गोष्ट ऐकून गावकरी जमले आणि त्यांनी म्हशीच्या सन्मानार्थ मिरवणूक काढली. म्हशीची ही अनोखी कहाणी सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहे. बारकाईनं बघितलं तर म्हशीनं केलेलं काम कौतुकास्पद आहे.